मित्रो, आपल्याला दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणातून आपल्याला कोणता अनुभव येत आहे, कोणती अनुभव समृद्धता वाढत आहे याचं याची नोंद ठेवा. आणि आपलं कौशल्य, कोणतं कौशल्य आपल्याकडं होतं आणि ते कसं विकसित होत आहे याचा शोध घ्या. कारण आपल्याला उद्या जर शासनाने ठरवलं की तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी देण्याचं, तेव्हा त्यांनी जर आपला प्रात्यक्षिक घेतलं, उदाहरणार्थ नोकरी देताना टीचिंग, काही ठिकाणी टीचिंग घेतात, आधी तोंडी परीक्षा घेतात, लेखी परीक्षा घेतात, मग तोंडी परीक्षा घेतात आणि लेखी <clears throat> मग प्रात्यक्षिक घेतात. तर आपल्याला नोकरी देत असताना शासनाने जर आता या चाचण्या लावल्या तर त्या चाचण्यातून देखील महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी उतरला पाहिजे. या दृष्टिकोनातून मित्रांनो, तुम्ही जे काही तुमच्याकडं जे काही कौशल्य आहे त्याची तयारी करा. कारण नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरच्या प्रस्तावनेमध्ये शासनानं असं सांगितलं आहे, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा साधणाऱ्या दुव्याचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्ण पूर्ण वेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. म्हणजे यांना तुम्हाला अनुभव द्यायचा आहे, तुमच्याकडे असणाऱ्या कौशल्याचा, तुमच्याकडे असणाऱ्या ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव देऊन तुम्हाला प्रॅक्टिकली तुमच्या ज्ञानाची परीक्षा घेण्यासाठीच हा प्रशिक्षण काळ आहे. तर या काळामध्ये कारण कौशल्य विकास मंत्री असं म्हणाले की पन्नास टक्के लोकांना आम्ही कायम देऊ, म्हणजे त्यांच्या डोक्यात असं तर नसेल की यामध्ये आम्ही घेणाऱ्या चाचणीमध्ये पन्नास टक्के उतरतील, पन्नास टक्के उतरणार नाहीत. म्हणून मा तुम्हाला मी या निमित्तानं विनंती करणार आहे की तुम्ही जर उद्या या चाचणीला समोर जा असं सांगितलं, कारण आता कुठलंही पद नाही तुमच्याकडे, आता फक्त कामाला जे काही काम येईल त्या ऑफिसमध्ये ते काम तुम्हाला दे दिलं जात आहे, पण त्या कामामध्ये उद्या विशिष्टता येणार आहे, कारण आता ते पदाची निर्मिती होईल. उदाहरणार्थ उद्या जर शासनाने ठरवलं की जे काही विद्यार्थी एखादा अनुभव घेत आहेत, आता उदाहरणार्थ तुम्हाला सध्या तुम्ही संगणक हाताळण्याचं काम करताय, तुम्हाला थोडं संगणकाचं ज्ञान आहे, उद्या संगणक तज्ज्ञ त्या ठिकाणी भरती करायचे आहे, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये शासनाची आता आपल्याला असं मागणी आहे की बाबा डायरेक्टच अनुभव सहा महिने घेतला की आपण परमनंट करा, ही मागणी आहे. पण शासन जशीच्या तशी मागणी मान्य करणार का हा प्रश्न आहे. आणि त्यांनी जर म्हटलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला घेऊ, पण या ज्या कसोट्या आहेत या कसोटीत तुम्ही उतरा, मग लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक, तुम्हाला या <clears throat> यामध्ये जर ती चाचणी घेतली तर यामध्ये उतरण्यासाठी तुम्हाला मी आजपासून सांगतोय, या अगोदरही सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं कौशल्य विकसित करण्यावर भर द्या, तुमची अनुभव समृद्धता वाढवा. यस, I am ready अशा पद्धतीची भूमिका असलं पाहिजे. मी तयार आहे, ठीक आहे, माझी कुठली चाचणी घ्या, माझी कुठली परीक्षा घ्या, मी ते ते काम करण्यासाठी सक्षम आहे, मी प्रवीण आहे, मी निपुण आहे, म्हणजे कौशल्यवंत आहे, हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी तुम्हाला तयार राहणं गरजेचं आहे. आज ठीक आहे, तुम्ही संगणक हाताळता, आज आता एक दोन दहा हजार रुपये देतात ते संगणकाचं काही मुलं काम करतात, दहा हजार रुपये देतात. एका विद्यार्थ्यांनी सांगितलं सर तुम्हाला दहा हजार रुपये देतात. उद्या ते आपली मागणी काय आहे, त्या ठिकाणी परमनंट जॉब मिळावा. आणि आता तुम्ही दिवस तुमच्या संगणक हाताळता, परंतु तुम्ही दिवसाभरातले चार दोनच एक दोनच पत्र तयार करू शकत असेल, इतकी तुमची छो स्पीड कमी आहे.
तर मित्र, एवढ्या ज्ञानावर तुम्हाला उद्या साठ सत्तर हजाराची नोकरी प्रारंभी देतील का, हा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारावा लागणार आहे. त्यामुळं आपल्याला आपलं ज्ञान अधिक विकसित करण्यासाठी तुम्हाला वेळातला वेळ काढावा लागेल. इंटरनेटचा उपयोग करा. तुम्हाला ज्या ठिकाणी अजून तुमच्या ज्या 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 क्षेत्रात प्रावीण्य आहे, ज्या बाबीत तुमचं प्रावीण्य आहे, कौशल्य आहे, त्याला अधिक विकसित करा. हे सहा महिन्याचा तुम्हाला जो अनुभव आले आहे, या अनुभवाचा उपयोग करणं अतिशय गरजेचं आहे. काय होतं माहिती आहे का, एखाद्याकडे संगणकाचं ज्ञान होतं, याच्यामुळे संधी मिळाली, त्याच्याकडे घरी संगणक नव्हतं. शासनाच्या योजनेमुळे काय झालं, तुम्हाला ती स संगणक हाताळण्याचं एक संधी मिळाली. आता आपल्याला तिथं संगणक हाताळत हाताळून अधिकाधिक तिथं काम करून आपल्याला प्रावीण्य मिळवायचं आहे. या दिशेनं तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी आपल्याकडल्या सुस्वभाव अधिक चांगला करणे, आपलं कम्युनिकेशन स्किल, संवाद कौशल्य अधिक वाढवणे. आपल्याला उद्या इंटरव्ह्यूला, मुलाखतीला बोलवलं तर मुलाखतीची तयारी, मुलाखतीला सामोरं कसे जावं या संदर्भातही तुम्हाला तयारी करावी लागेल. त्या क्षेत्रामधलं तुम्हाला लेखी परीक्षा जर घेतली तर त्यासाठी तुम्हाला तयारी राहावं लागेल. तर कारण काय होईल माहिती आहे का, आपण जर समजा असं म्हणू की आमच्या युवकांना आपली मागणी आहे कायमस्वरूपी रोजगार द्या, मुख्यमंत्री म्हणाले एकनाथराव शिंदे, म्हणून आपण ती मागणी पुढे रेटत आहोत. पण उद्या सर शासनाने म्हटलं की नाही, आम्ही देतो तुम्हाला, पण या निकषामध्ये तुम्हाला बसावं लागेल, या स्पर्धेत तुम्हाला उतरावं लागेल. आणि आपण तर आणि समजा न्यायालयात गेलो, न्यायालयसुद्धा तुम्हाला काय म्हणेल, यश, जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक पात्रता घेतलेली आहे, ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, ज्याच्याकडे अनुभव समृद्धता आलेली आहे, त्या त्या कामासाठी लागणारं ज्ञान कौशल्य त्याच्याकडं आहे, त्यांना नोकरी द्या, असं न्यायालय तुम्हाला शासनाला सांगू शकते, कारण यांनी प्रशिक्षण अनुभव घेतलाय म्हणून. पण ते ज्ञान काय आदेश देऊ शकते शासन, ज्याच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे, प्रशिक्षण आहे, अनुभव त्यानं घेतलेला आहे, याचा प्राधान्याने विचार करा, असाही विचार काही काही युवकांच्या माध्यमातून आपण मागणी केलेली आहे की दहा टक्के नऊ वेगवेगळ्या नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण, अशी पण मागणी आहे.
दहा टक्केच नाही तर उद्या न्यायालय जर म्हणू शकते की ज्यांच्याकडे चांगली गुणवत्ता शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता आहेच आणि प्रशिक्षणातून त्याचं कौशल्य विकसित झालेलं आहे, त्याला अनुभव समृद्धता वाढले, त्याचा प्राधान्यानं विचार करा. कारण तुम्ही त्यांना आश्वासन देऊन प्रशिक्षण दिलेलं आहे, नोकरी देतो म्हणून. त्या प्रशिक्षण त्यांनी यशस्वी पूर्ण केलंय हे आपण म्हणू शकतो की बाबा आमच्याकडे प्रमाणपत्र दिले तुम्ही. आता मला सांगा, आपल्याला वेगवेगळे प्रमाणपत्र दिले जातात. नऊ दहावीचं प्रमाणपत्र आहे, बारावीचं प्रमाणपत्र आहे, बी एचं प्रमाणपत्र आहे, वेगवेगळ्या पदवी आणि पदविका घेतल्याचं प्रमाणपत्र आहेच की. आणि हे प्रशिक्षणाचं शिक्षणाचं प्रमाणपत्र जसं आहे तसं आपल्याला आता प्रशिक्षणाचं एक प्रमाणपत्र भेटणार आहे. आणि या शिक्षण आणि प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र सोबत घेऊन आता आपल्याला त्यांनी लेखी आणि प्रॅक्टिकल चाचणीला बोलवलं तर आपल्याला सक्षम राहावं लागणार आहे. त्यामुळं ऐनवेळी, कारण त्यांनी लाडक्या बहिणीला काही एक निकष लावून काही लाडक्या बहिणी वगळण्याचे प्रकार सुरू केलेले आहेत, करण्याचा एक चर्चा चालू आहे, अमुक या गोष्टी नसतील तर ते आता करणार नाही सध्या, सध्या देतील, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत फेब्रुवारीमध्ये, तोपर्यंत ते काही फारसे निकष लावतील असं वाटत नाही. <clears throat> आता देतील एक दोन महिने, पण त्या त्यानंतर ते निकष लावून लाडक्या बहिणीमध्ये काही प्रमाणामध्ये काही जणांना वगळलं जाईल, त्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या समृद्ध चे काही निकष लावून. असं तो आपला विषय आजचा नाही आहे. तर मी तुम्हाला फक्त याच विनंती करतोय, तुम्ही ज्ञान वाचन वाढवा, तुमचा अनुभव वाढवा, तुम्हाला या नोकरीला सा सामोरं जाण्यासाठी, नोकरी प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही प्राप्त करा. त्यासाठी तुमचा बायोडाटा तयार ठेवा, तुमचं कौशल्य तयार ठेवा, तुमचं मुलाखतीला तर समोर जाण्याचं कौशल्य तयार ठेवा मित्रांनो. आणि मी या या निमित्ताने एक सांगतो की तुम्हाला दुसरी स्वरोजगाराच्या संधीबद्दल मी काही बोलत आहे काही भागामध्ये, याचा अर्थ असा समजू नका की आपला हा रोजगार कायमस्वरूपी प्रशिक्षणार्थीला कायम करून घेण्याचा लढा थांबवलेला आहे किंवा त्या दिशेनं आपण पावलं टाकत नाही आहोत, असं काही नाही आहे. काही जणांचा गैरसमज असतं की फक्त जीवनामध्ये पर्याय उपलब्ध असले पाहिजे, म्हणून मी अनेक पर्याय सुचवत असतो. ज्यांना ज्या मार्गानं जायचे त्या त्या मार्गानं तुम्ही जा.
कोणाला रोजगार नौ नोकरी करायची आहे, नोकरी करू शकता. कोणाला खाजगी क्षेत्रात इंटरेस्ट असेल खाजगी क्षेत्रात, सरकारीमध्ये सरकारी, उ स्वतःचा उद्योग निर्माण करायचा उद्योग, हां, स्वतःचा व्यापार करायचा तर व्यापार, व्यवसाय करायचा तर व्यवसाय, वेगवेगळ्या संधीच्या दृष्टिकोनातून गायडन्स करण्याचं काम मी करत आहे. तर त्यासाठी वेगळा काही संदर्भ त्याला जोडू नका. एका विद्यार्थ्यांनी असं लिहिलेलं आहे, सर मग आपला त्या लढ्याचं काय? ते लढा चालू आहे. फक्त यासाठी हे बघा, अविवेकी लढा कामाचा नसतो. अविवेकी लढा हा कायद्याच्या कसोटीवर पण टिकत नाही, न्यायालयात पण टिकत न्यायालय असं म्हणू शकत नाही याला कौशल्य संगणकाचं ज्ञान नाही, नाहीतर नाही संगणक तज्ज्ञ म्हणून याला नियुक्ती करा असं न्यायालय सांगू शकत नाही. ही सत्यता आपण समजून घेतली पाहिजे. सत्य कटू असलं तरी आपल्याला स्वीकारावं लागेल मित्रांनो. या दिशेने पण आपण प्रयत्न तुम्ही करा, तुम्ही तयार राहा. नोकरी देणाऱ्यांना आपल्याला तयार करायचे आहे.